श्री स्वामी समर्थ. झटपट छोल्याची भाजी, काबुली चण्याची भाजी बनवण्यासाठी इथे दोन कांदा मी उभा कट करून ब्राऊन कलरमध्ये परतवून घेतलेला आहे आणि इथे छोले मी चार पाच तास भिजू घातलेले होते. तर बघा छोलेचा कलर पण असा छोले टमटम फुगून आलेले आहे. तर मग ते कांदा भाजलेला आहे त्यामध्येच आपल्याला छोले टाकून द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला दोन आलू शिलून घेऊन सनी अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे आणि कुकरला झाकण लावून आपल्याला त्याच्या चार ते पाच अशा सिट्ट्या घ्यायच्या आहे की जेणे आपले चणे छान शिजून निघतील म्हणून. तोपर्यंत मी इथे मसाल्याची तयारी करत आहे. मसाला भाजवण्यासाठी मी इथे दोन चमचे धणे घेतलेले आहे. धणे आपल्याला छान असे क्रिस्पी भाजून घ्यायचे आहे, जळता कामा नाही. तर त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, जिरे घातलेले आहे एक चम्मच. त्यानंतर आपण घेतलेलं आहे दहा ते बारा काळी मिरी घेतलेली आहे. आता याला आपण छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, फक्त जळू द्यायचे नाही. त्यानंतर मी इथे काय केलेलं आहे, अनारदाना असतो ना आपला जो, तो वाळलेला पाहिजे, पण मी इथे माझ्याकडे नव्हता म्हणून मी अनार फोडून यामध्ये असे अनार घातले आणि त्यानंतर एक चौथाई मी काळं मीठ घातलं आणि तो मसाला पूर्ण छान असा भाजून घेतला. हा जर मसाला आपण बनवून भाजीमध्ये घातला ना तर चव खूप छान येते, ताजाच पाहिजे मसाला. तर आता इथे आपल्याला बारीक मिक्सरमध्ये असा छान पावडर करून घ्यायचा आहे. तर मी इथे मिक्सरमध्ये पावडर करून घेतेय. कुकरला पण आपल्या सिट्ट्या आलेल्या आहेत, तर चणे पण आपले भाजलेत आणि इथे पावडरही आपली छान तयार आहे. पावडर आपल्याला बारीक नाही करायची आहे, थोडी दरदरी ठेवायची. त्यानंतर इथे माझे चणे पूर्णपणे शिजलेले आहेत. आपण ते आलू काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जर आपण अशी पेस्ट करून जर भाजीला घातली तर त्याची थिकनेस खूप छान येते आणि सिल्की आणि शायनी भाजी अशी बनते. तर त्यामध्ये थोडेसे मी काबुली चणे पण घातले आणि मिक्सरमध्ये अशा प्रकारे पेस्ट करून घेतली. तुम्ही बघू शकता पेस्टला किती शाईन आणि चमक आलेली आहे, बघू शकता. तर इथे मी काय केलंय, त्यानंतर कढई तापायला ठेवली. कढईमध्ये तेल घातलं आणि तेल तापूसर लसूण कुटून घेतला. त्यानंतर मी काय केलं, तेल तापल्याच्या नंतर दोन तेजपत्ते घातले आणि लाल तिखट हळद मी थोडंसं तेलामध्ये घातली, जेणेकरून कलर भाजीला छान येतो. आणि आपण जो मिक्सरमध्ये पेस्ट केली ते पेस्ट आपल्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता तेल सुटेपर्यंत मी मसाला परतवण्यासाठी आपली पेस्ट घातली आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये जो कुटलेला लसूण होता तोही घातला.
तेल सुटेपर्यंत मसाला माझा परतलेला आहे. तेल बघू शकता तुम्ही किती छान सुटलंय आणि कलर पण छान आलाय. भाजी एवढी छान लागते ना, अगदी कमी याच्यामध्ये. तर इथं मी जो मिक्सरमध्ये मसाला काढला होता तो मसाला मी पूर्ण घातला, कारण त्याची क्वांटिटी एका भाजीचीच होती. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्रा करून ठेवू शकता. त्यानंतर मी थोडंसं मीठ घातलं. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला परत पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि ते पाणी मी याच्यामध्ये घातलं आणि ते पाणी आपल्याला आटवू द्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला तो मसाला त्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मसाल्याला तेल सुटलंय आणि मी जे चणे आपण उकळून ठेवले होते ते चणे मी त्याच्यामध्ये घातले आणि आता आपल्याला पूर्ण भाजीला एक जीव करून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला ती भाजी शिजवून द्यायची आहे. थोडीशी कसुरी मेथी घालून आपल्याला गार्निश करायची आहे.